लोखंडी कोयता व छर्ऱ्याची बंदूक दाखवून फारूकची दहशत, गांधी चौक पोलिसांनी केली अटक. एकवीस सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन गांधी चौक हद्दीमधील बसस्थानक व गंजगोलाई परिसरामध्ये एक तरुण लाल रंगाच्या मोटरसायकलवर बंदूक आणि लोखंडी कोयता घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवत आहे, अशी माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड, पोलीस स्टेशन गांधी चौक लातूर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेशन गांधी चौकचे पोलीस अधिकारी व अंमलदार तात्काळ सदर ठिकाणी पोहोचून एका तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्याकडे एक छर्ऱ्याची बंदूक व एक लोखंडी कोयता मिळाला. सदरील तरुणाचे नाव फारुख इब्राहिम शेख, वयवर्ष छत्तीस, राहणार वीर हनुमंतवाडी, कव्वा नाका असे आहे. सदर तरुणाने त्याच्याजवळील यामाहा आर पंधरा या मोसावर बसून हातात छर्ऱ्याची बंदूक व कमरेला असलेला लोखंडी धारदार कोयता बाळगून घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवत असताना मिळून आल्याने पोलीस ठाणे गांधी चौक लातूर येथे कलम दोनशे सत्तर बी एन एस चार पाच आर्म ॲक्ट एकशे पस्तीस बी पी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.